अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
शाहू फुले आंबेडकरांना प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने मनोभावे वंदन करतो. बोला राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू फुले आंबेडकरांचा. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभा दोन हजार चारच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा बारा बलुतेदारांचा हा निर्धार मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रसंगी उपस्थित ज्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुकीला सामोरं जाणार आहे ते आपल्या सगळ्यांचे सुपरिचित श्रीमान सन्माननीय सुनील आबा गायकवाड, श्रीमान सन्माननीय गुलाबजी पगारे, शेखरजी दादा, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक खऱ्या जोमामध्ये रन होणार आहे ते समोर बसलेले सर्व माझे वडीलधारी मायबाप, बारा बलुतेदारचे सहकारी, हित चिंतक, सर्व तरुण मित्र, सर्व सन्मान्य न्यूज चॅनलवाले, वार्ताहर, प्रिंट मीडिया, वडीलधारी मंडळी आणि उपस्थित मित्रांनो मित्रांनो माझ्या एका हाकेला होकार दे मला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. मी तुमचे प्रथम आमच्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. आभार. कोणी आयुष्यामध्ये संपत्ती कमवत असेल, कोणी पद, पैसा, सत्ता कमवत असेल, पण मी जाणता राजा मित्रमंडळ आणि बारा बलुतेदारच्या माध्यमातून ही सेवाभावी कामाची तुमच्यासारख्या हजारो माय बापांचे आशीर्वाद कमवले आणि आजची ही उपस्थिती हीच माझी शक्ती आणि हीच खरी माझी श्रीमंती आहे हे सांगायला मला या ठिकाणी अभिमान वाटतो. येणाऱ्या काळामध्ये हरामाची कितीही टक्केवारीची धनशक्ती येऊ द्या, तुमची सगळ्यांची साथ आणि ही सेवाभावी सगळी उपस्थिती जर साथ राहिली तर टक्केवारीचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी म्हणतो. पुन्हा एकदा दोन हजार चार ची पुनरावृत्ती होत हरामाच्या धनशक्तीच्या विरोधात ही सेवाभावी जनशक्तीचा जय जयकार झाल्याशिवाय राहणार नाही. मी नम्रपणाने नमूद करतो, मार्केट असो, अन्य कुठलाही काही पदार्थ, कुठलं क्षेत्र असो, कुठल्याही पदाचा सत्तेचा दुरुपयोग करून दाबून धमकून दुसऱ्याच्या व्यवसायावर धंद्यावर गदा आणली नाही, माती टाकली नाही, दुसऱ्याच्या ताटातला ढूक ठेवली नाही आणि सर्व मलाच पाहिजे ही प्रवृत्ती कधी मी अंगी केली नाही, ही ही वृत्ती कधी मी जोपासली नाही. या उलट पदरमोड करून करोना असेल, दुष्काळ असेल, दंगल असेल, आगग्रस्त असतील, कॅन्सर पीडित असतील, शॉक पीडित असतील, यांना पदरमोड करून शक्य होईल तितकी साथ देण्याची आणि मदत करण्याची दानत बंडू काकाने ठेवलेली. ना सत्ता ना ना सत्ता ना संपत्ती, बंडू काका मदत पदर मोड करून गोर गरिबाच्या सगळ्यांच्या सगळ्या दुःखद सुखद दंगल या सगळ्या आपत्तीत पदर मोड करून बंडू काका प्रत्येकाच्या आपत्तीत अशा प्रकारचं कामकाज एवढं या ठिकाणी आपण पाहिलं. एवढं सगळं चांगलं कामकाज असताना काही शिकवलेले भाट आणि काही भडवे भाबड्या जनतेमध्ये वावडे आणि अफवा पसरवण्याचं काम करतात. बंडू काका आमनाच पिल्लू शे, आमनाच शे, साहेबनी नाही पिल्लू तर सोडेल शे, दुसरा उमेदवार केला होतो. मी त्या भाट्यांना आणि चमच्यांना भाड खाऊन सांगू इच्छितो, बंडू काका तुम्हाला पिल्लू नाही शे, बंडू काका तुम्हाला बाप शे. दोन हजार चार निवडणूक आठवा, या बंडू काकांना फोटो टाकी आणि तुमले तुमले ह्या दिवस यायचे तर तुम्ही या मंत्रीपद पर्यंत पुन्हा साहेब पोहोचले. एकीकडे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो, एकीकडे बंडू काकाचा फोटो, एकीकडे आदरणीय सुरेश नानांचा फोटो, एकीकडे भिकन आबा शेळकेंची साथ, या सगळ्यांचा आशीर्वाद तुम्हाला होता म्हणून तुम्हाला या ठिकाणी हे दिवस पाहायला मिळाले. तुम्ही ह्या वेळेला लक्षात ठेवा, आबा मी निर्धार केलेला आहे, मी तयारी केली, तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. माझी उमेदवार म्हणून तयारी आहे, तुम्ही सगळे नेते जर साथ देणार असाल आणि तुम्ही मायबाप जर सगळी साथ देणार असाल तर बंडू काका कोणत्याही पक्षातून आणि कुठून बी निवडायला पन्नास लोके एक दोन लोके रातनार गुवाहाटी आणि शपथ मोडी कधी बंडू काकांनी कोणाशी गद्दारी केली नाही. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या. बंडू काकाने कधी स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला नाही राजकारणामध्ये. आज दिनांक या मंचमध्ये कामकाज करत असताना सन्मान्य प्रशांत हिरेंनी तिकडनं बोलावणं झालं, अनेक वेळा मागे लागले. ज्या वेळेला तरुणांची साथ होती, ज्या वेळेला प्रशांत हिरेंच्या घरी गेला त्यावेळेला अंकुश पाटील बी होते, स्वतः मंत्री पण होते, निलेश आहेर पण होते, सगळे जण होते. प्रशांत हिरेंनी सांगितलं की काका सांगा किती ऑर्डर पाहिजे तुम्हाला आणि तुमच्या भावाला ऑर्डर देतो. तू बीपीएड आहे, आता बीपीएडची तू माध्यमिकची ऑर्डर घे, एमपीएड एक वर्षात करून घे, तुला प्रोफेसर कर. हा बंडू काका खानदानी ज्यांच्या जीवावर मोठा झाला त्यांच्या अगोदर स्वतःचा स्वार्थ कधी साधला नाही आणि साधला नाही. प्रशांत दादांना सांगितलं, मला नाही, माझ्या मागे जे पोरं फिरतात, माझ्या गावामध्ये पाच वाड्या आहेत, त्या पाच वाड्यांमध्ये पाच ऑर्डरी नऊ सातचा बॉबी पाटील हे सगळी मंडळी होती, त्या नऊ सातच्या ग्रुपमध्ये दोन ऑर्डरी द्या, त्याच्यानंतर माझा आणि माझ्या भावाचा विचार करा. अशी अवलाद बंडू काकाची आहे. तिथे पहिले मी माझं नाव आदरणीय ज्वलंत कार्यकर्ता बाळू बाजीराव यांना अपंग कार्यकर्ते आहेत तुमचे म्हटलं, त्यांचे भाऊ डॉक्टर सरलूला तुम्ही पहिले ऑर्डर द्या. दुसरी ऑर्डर मधल्या वाड्याचे सगळ्या वाड्याचा सन्मान होईल. दुसरी ऑर्डर पारजा भाचा आहे त्या वाड्याचा पुन्हा अप्पांचा संजू, त्याला ऑर्डर द्या, त्या वाड्याचा सन्मान होईल. तिसरी ऑर्डर स्वर्गीय माझे चुलते आणि प्रिय मित्र होते पीडी बच्चा, त्यांचं नाव सांगितलं. आणि वरच्या वाड्यातनं स्वर्गीय राजेंद्र परशुराम त्यांचे लहान भाऊ रवींद्र परशुरामचं नाव सांगितलं. अशा प्रकारची अवलाद बंडू काकाचे स्वतःच्या घरातलं स्वतःचं नाव नाही सांगितलं. आणि आबा त्यावेळेला नऊ सात मधून जी कामं झाली ते दोन कामं संजय दयाराम पाटील इथे नऊ सातचे सगळे पोर असते, संजय दयाराम पाटील आणि राजू शेवाळेचा भाऊ संजय शेवाळे काकरीचा, ही बंडू काकांनी त्यावेळेस लावली. जर बंडू काका स्वार्थी राहिला असता तर यांचे नाव पुढे केली नसती, भावाचं नाव पुढे केलं. आणि म्हणून बंडू काका सारखं काम निस्वार्थी आणि कधी कोणाच्या जवळच्यांवर गद्दारी करून केलं नाही. अनेक उदाहरणं झालं. दोन हजार चार ची अशीच परिस्थिती होती. दोन हजार चार ला भाग्यलक्ष्मीचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये प्रसादीला तिकीट घेऊन आलेलो होतो आणि कष्ट करणारे पक्षाचे भाजप सेनाचे सगळे आम्हीच होतो. सगळी मेहनत वाया, वरून तिकीट घेऊन सगळ्याकडे एकदम शांतता, सगळा नैराश्य आणि का भाग्यलक्ष्मीमध्ये मेळावा भरला. त्या मेळाव्यामध्ये जे भाषण केलं, आठ सात आठ हजार लोक होते, सगळी सात आठ हजार लोक रडले आणि तिथून खरी निवडणुकीची चिंगारी पेटली आणि त्या दिवशी तिथे वातावरण पेटलं आणि दोन हजार चार ची कपबशीची खरी सुरुवात त्या ठिकाणी झाली. त्याच रात्रीला केवळ केवळ हिरे हे प्रसाद बापूंचे कार्यकर्ते होते. प्रसाद बापूंचे कार्यकर्ते त्यावेळेला होते. आज जे म्हणतात ना बंडू काका इकाई जाई मॅनेज होईल, आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आदरणीय केवळ आप्पा हिरे. तो मेळावा संपला, ते वातावरण पेटवलं. रात्री केवळ आप्पा हिरे माझ्याकडे घरी नऊ वाजेला आले, दार ठोकलं. म्हटलं आज तर मेळावा होईल, पाहिलं केवळ आप्पा. म्हटलं का आप्पा? नाही म्हणे, बापू बी यायचे म्हणे, तुलाशी थोडं बोलायला सांगितलं. मी म्हटलं अरे सकाळीच मेळावा ना, तुम्ही बापूकडे कोणी पाहिजे हे का आता ही भेटाने वेळ नाही, ऐकत जाय काका म्हणे, तू दार उघड. गेट होतं टीव्ही सेंटरला राहायचं, बापू तिकडे एस टी कडे थांबायचे. काय तू काय गोष्टी समजी घे, पक्षानं तिकीट जे काही जास्त दिवस चालणार नाही, परंतु तुले काय दोन तीन ऑर्डरी काय होईल ते सगळं आपण चर्चा करी. आप्पा मलाही संभाजी सारखा राजबिंडा पोरगा आहे, त्या पोराच्या डोक्यावर हात ठेवून सांगे आणि केवळ आप्पा हिरेंनी त्यांच्या मयूरच्या डोक्यावर हात ठेवावा, मी गेट उघडलं नाही. आप्पा सांगायचे की अरे म्हणे बामणगावनी सासरवाडीचे, तुम्ही तुम्ही फुई बी बामणगावचे, आपण नातेवाईकशी चर्चा ते कर. आप्पा नातेवाईक नंतर ही निवडणूक निकाल लागला की पुरणपोळीचं जेवण कराल तुम्ही, आपण आत्ते गेट उघडणार नाही. अशा प्रकारची अवलाद बंडू काकाची आहे. जर बंडू काकांनी त्यावेळेला गद्दारी केली असती, जर बंडू काकांनी त्यावेळेला गद्दारी केली असती तर दोन हजार चार लाच तुमची पट्टी पडली असती, दोन हजार चार ला तुमचा पाटा पडला असता. सगळा तालुका एकीकडे होता, फक्त आठ हजाराचं लीड आहे. जाणता राजा मित्रमंडळाची गावगाव देवगड कळवाडीपासून माझी माणसं होती.